टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. सासू सासरा एकात, मृदंग घेतला हातात. सासू सासरा एकात, मृदंग घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. जाऊ भासरा एकात, वीणा घेतला हातात. जाऊ भासरा एकात, वीणा घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. दीर नणंद एकात, टाळ घेतला हातात. दीर नणंद एकात, टाळ घेतला हातात. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. तुकडोजी आडकोजी एकात, ग्रामगीता हातात. तुकडोजी आडकोजी एकात, ग्रामगीता हातात. टाळ वाजतो वाजतो खनखन, टाळ वाजतो वाजतो खनखन, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.